Mumbai Goa highway, Mumbai Goa highway. आश्वासने झाली खूप, सरकारला आली झोप. अपूर्ण कामासाठी झाले मंत्र्यांचे दौरे फार, चाकरमानी झाले खड्ड्यांनी बेजार. मुंबई गोवा महामार्ग की आश्वासनांचा महामार्ग, अशा घोषणा देत पत्रकारांनी आज मुंबई गोवा महामार्गावर आंदोलन केलं. आपण पाहू शकता की या पूर्ण हायवेची जी अवस्था आहे ती अतिशय खराब आहे. म्हणजे काही भाग असे आहेत की जे पूर्ण झाले आहेत, पण काही भाग असे आहेत की ज्या मार्गावरून तुम्ही जाऊ शकत नाही, प्रचंड कसरत करावी लागते. आपल्यासोबत काही पत्रकार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय तुमचं म्हणणं आहे, काय मागण्या आहेत?
मागण्या याच आहेत ज्या कोकणी जनतेच्या आहेत. मागील चौदा वर्षापासून हे या महामार्गाचं काम चालू आहे. पत्रकारांनी यापूर्वी देखील अनेक वेळेला याबाबत आवाज उठवला होता, पण प्रशासनाचं क- याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे हीच आमची या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आधुनिक तंत्रज्ञान आहे, परंतु त्याचा वापर होताना दिसत नाही आणि त्यामुळे सर्व कोकणवासियांना खड्ड्यातून जावं लागते.
या आंदोलनात यम सुद्धा सहभागी झाले आहेत. त्यांना सुद्धा लोकांना समजावं लागत आहे की बाबा तुम्ही या मार्गावरून जाताना जरा सांभाळून जा, कारण सरकारने हा महामार्ग पूर्ण केला नाहीये आणि यामुळे लोकांचे जीव जात आहेत. काय तुमचं म्हणणं आहे?
जवळजवळ सतरा वर्ष होत आली या महामार्गाला, परंतु हा महामार्ग काय अजून पूर्ण झालेला नाही आहे. या महामार्गावरील अपघातांची आकडेवारी पाहिली आणि त्यात मृत्यूंची संख्या आपण पाहिली तर तो आकडा एवढा मोठा आहे की सरकारला पण सरकारची झोप उडेल, परंतु एवढे मृत्यू झालेत तरी सरकारला अजून जाग आलेली नाही आहे. यामध्ये जे काही ठेकेदारांची दिरंगाई होते त्या ठेकेदारांना बदललं पाहिजे किंवा त्यांच्याकडनं काम करून नवे ठेकेदार नेमले पाहिजेत. तसं न होता वारंवार वारंवार मुदतवाढ मुदतवाढ आणि तेच होतंय आणि त्याचमुळे हा महामार्ग रोखला आहे. आता तरी हे मृत्यू थांबतील का असा प्रश्न उपस्थित होतोय.
तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या यांचं हे स्वप्न होतं की लवकरात लवकर हा महामार्ग पूर्ण व्हावा, परंतु आज त्यांनी ह्या महामार्गाच्या कामाचे जे ठेकेदार आहेत त्यांच्या एकूणच कारभाराबाबत हात टेकलेत. तर यांनी या ठेकेदारांना कुठेतरी जाब विचारायला पाहिजे, ठेकेदारांना कुठेतरी कैचीत पकडलं पाहिजे, तरच हा महामार्ग पूर्ण होणार. नाही तर संगमेश्वर आणि हातखंब्याची एवढी वाईट अवस्था आहे की पाऊस पडला की त्या गुडघाभर पाण्यामधून लोकांना महा महामार्गामधून मार्ग काढावा लागतो आणि ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आपण म चौपदरीकरण होतं आहे चौपदरीकरण होतं आहे म्हणून हे करून गेलो, म्हणजे त्याला पाठिंबा देत गेली कोकणी जनता, पण ह्या कोकणी जनतेच्या सहनशीलतेचा सरकारने अंत पाहिला आहे. आणि माझंही मत आहे की अजूनही लोक खूप शांत आहेत, त्यामुळं सरकारने लवकरात लवकर हा महामार्ग पूर्ण करावा.
लवकरात लवकर सरकारनं महामार्ग पूर्ण करा असं यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
लाडक्या गणरायाचे आगमन आता लवकरच होणार आहे.
मात्र रस्त्याचं काम अद्यापही झालेलं नाही. सरकार काय झोपलंय काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता आम्ही पत्रकार आहोत, आम्ही वृत्तपत्रामध्ये लेखणी लेखणी सोडून आता रस्त्यावर आम्हाला उतरायची वेळ आलेली आहे. त्यामुळे सरकारने तातडीने लक्ष घालून हे रस्ते लवकरात लवकर पूर्ण झालेच पाहिजे. कित्येक दिवस किती दिवस आता वाट पाहायची आहे या अपूर्ण रस्त्याची? जीवाशी खेळ करू नका आणि लवकरात लवकर रस्ते हे दुरुस्त झाले पाहिजे आणि चांगले झाले पाहिजे.
मुंबई गोवा महामार्ग हा व्हायलाच पाहिजे. गेली सतरा वर्ष आम्ही कोकणवासीय म्हणून या रस्त्याची वाट बघत आहोत, तर यंदाच हे सरकार करेल असं आम्हाला सगळ्यांना वाटत आहे कोकणवासियांना.
अ, मुजम्मिल काझी सुद्धा आहेत.
गेली अनेक वर्षे हा रस्ता रखडलेला आहे आणि अनेक मृत्यू अपघातातून ये या मुंबई गोवा महामार्गावरती होत आहेत. जवळपास जर आकडेवारी आकडेवारी बघितली तर साडेचार हजार ते पाच हजार लोकांचा जीव या सरकारच्या बेजबाबदारपणामुळे गेला आहे.
म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा जो महामार्ग आहे तो झाला पाहिजे. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता पूर्ण व्हावा यासाठी पाठपुरावा केला जातो आहे. रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आंदोलनं झाली आहेत आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलन केलं जातं आहे. सरकारने याची गंभीर दखल घ्यावी, इथल्या लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये अशीच या सगळ्यांची मागणी आहे.